नाही, Raigad जिल्ह्यामध्ये पहिला आमचा एकलोचाराचा नारा असेल, आम्ही BJP सोबत तयार आहोत, BJP आमच्यासोबत तयार असेल, परंतु राष्ट्रवादीचा निर्णय हा राष्ट्रवादी पक्ष घेईल, कारण की ज्यांनी पाठीवरती खंजीर खुपसलेला आहे त्यांना परत आम्हाला तर खंजीर खुपसावा लागणार आहे. आणि माझं तुम्हाला भाषण आठवत असेल, ज्या वेळेला आघाडीचं सरकार होतं त्यावेळेला पण मी पहिल्यांदा कुणी महाराष्ट्रातनं आवाज उठवला असेल तर ते विकास गोगावलेंनी त्यावेळेला बोललं होतं की बाबा आमचा दुश्मन BJP नाही, आमचा दुश्मन राष्ट्रवादीच असणार आहे. त्यावेळेलाही देखील अजितदादा उपमुख्यमंत्री, आजही अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत. परंतु ज्या ठिकाणी अशा गोष्टी होत आहेत त्याचं नेतृत्व आमचे जे काही नेतृत्व आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत, जो काही निर्णय घेतील त्या निर्णयाशी आम्ही सहमत असणार आहोत.
म्हणलं की आम्ही एक वेळ जिल्ह्यामधल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका भाजपबरोबर आघाडी करू, पण राष्ट्रवादीने आमच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला आहे. खंजीर खुपसला आहे हे वारंवार बोलणं योग्य राहणार नाही. एक तर तुम्ही पुरावे दिले पाहिजेत आणि तुमच्याकडे तशा पद्धतीचे पुरावे नसतील तर तटकरे साहेबांसारख्या उंचीच्या माणसाबद्दल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कुठल्याही कार्यकर्त्याबद्दल अशा पद्धतीचे आक्षेप करणं चुकीचं आहे. खंजीर खुपसला तर कधी खुपसला, कुठल्या निवडणुकीत खुपसला, ह्याचं स्पष्टीकरण कुठे ना कुठेतरी कधी ना कधीतरी आलं पाहिजे. बोलण्यासारखं काय खूप काही आहे. आम्ही कुणी बोलत नाही ह्याचा अर्थ असा नाही की सगळंच बरोबर आहे.